कामं करा. वीस गेलं पाहिजे.
पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. बस.
तर केक दिसत नाही.
केक दिसत नाहीये.
नाही तर नाही. लाईव्ह केक कुठे दिसतोय?
हे काय लाईव्ह दिसतंय की केक असं उचलून ठेवावं लागेल.
दाखवा सर.
स- घे असं फिरव ना कॅमेरा, काय प्रॉब्लेम नाही, पोरांमध्ये फिरव.
फ्रंटला कर ना कॅमेरा जरा, म्हणजे लाईव्ह पण बरोबर.
हा मग
दिसतंय, दिसतंय.
केक नाही तो घ्या थोडी.
काय नाही,
अजून अजून लांब ठेव ठेव.
हा, आता दिसतोय.
अरे वा.
दिसतोय.
एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट, एक मिनिट.
हा नाही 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 शेअर नाही केले. सगळेजण आले? कोण शिल्लक राहिले पाठीमागे? ते उलटच दिसतंय चेहरा.
ते उलट दिसतोय. हा.
कसे काय रे उलट?
उलट दिसतोय.
काय आलं युट्यूबला? नंतर पहिले केक कापून घेऊन नंतर लेक्चर स्टार्ट करूया. चला चला या सर्वजण जवळ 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 या. मी एकटाच का? अरे पण आज बर्थडे कोणाचा आहे? सरांचा. कोणत्या सरांचा? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. हम्म.
फोटो काढा ना.
कॅमेरावाले आहेत का नाही रे कोणी रे? आमचा फोटो काढा छान छान.
आमचा आमचा पण.
अजून
नक्की बघायचं कुठं?
कोणीच फोटो काढत नाही. घ्या.
हो सर सर
हा हा हाय हाय. ए अरे फोटो काढा,
इकडे इकडे.
फोटो काढा फोटो. सर्व मुलांनी या आता जरा.
चला पटा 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 पटा.
आपलं
सर्व मुलं या ना. मृत्यू सर या. स्टँड पुढे सरका जरा.
बस बस बस.
बस राहू दे, राहू दे, तुझं प्रेम राहू दे.
मिथुन सर कुठे गेले?
मध्ये होते ना.
ए इकडं
अरे वाईट वाटे दिला.
हा फोटो मध्ये या.
अरे या सर्व.
अरे लाईव्ह वाले आहेत ना.
सारखं थोडं पाठीमागं सारखं.
ते तुम्हाला सर्व लाईव्ह बघतायत बर का, लाईव्ह चालू आहे.
अरे सरका ना तिथे पाठीमागे, सरका तिथे. ऐका ऐका, तिथे सरका जरा. नाही दिसत आहे.
अरे एवढी जागा असून तुम्ही एवढं आम्हाला चिमले सारखं मध्ये
हा ना यार, सरका जरा पाठी.
सर.
हा दिसायला पाहिजे सर्वजण. झालं?
बटर.
चला आपापलं खाऊन घ्या. चला आपापलं आसन पकडा. कुठे आहे ते आसन? कुठे आहे तुमचा? घ्या घ्या. ए बस बस, लय खाल्लं, लय खाल्लं.
शुगर शुगर रश होणार आहे आधी.
अरे बस बस, लय खाल्लं मी.
सर पाहून घ्या परत.
थोडस घेतो मी बघ. बस. हम्म. किती जास्त आला रे? गायब करा नाही डायरेक्ट केक. अरे थांब थांब,
अरे आरामात.
बस. धन्यवाद. चला झाला, थोडं घेतो. अरे लय खाल्लं रे, गोड खात नाही मी. बस बस, thank you. हे घेऊन जाणार आहे. एकूण राहिलं, एकूण शिल्लक ठेवलं. उचला इथून. पेपर आणा, थोडस पेपर आणा एक. नक्की या, नक्की या. चला लेक्चर जर स्टार्ट करायचं आपल्याला.
हे आवरा, चला पटापटा बसा आपापल्या जागेवरती. हे पुसरे. सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला परत कॅमेरामध्ये प्रॉब्लेम दिसतोय ना. काय आता झालं खाऊन आमचं? अरे खाऊन झालं. थोडं घेतो, थोडं घेतो. ठीक आहे, परत लाईव्ह चालू करतो मी हा दोन मिनिटांमध्ये. जरा ते सेटिंगचा प्रॉब्लेम झालाय.